पृथ्वीचा जन्म ही मानवजातीला नेहमीच आकर्षित करणारी आणि आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. आपण ज्या ग्रहावर राहतो, जिथे जीवन आहे, जिथे नद्या, पर्वत, महासागर आणि जंगल आहेत, त्या ग्रहाची निर्मिती कशी झाली याचा शोध घेण्यासाठी अनेक वैज्ञानिक, तत्त्वज्ञ आणि धर्मग्रंथांनी विविध दृष्टिकोन मांडले आहेत. तथापि, आधुनिक विज्ञानाच्या संशोधनानुसार पृथ्वीचा जन्म सुमारे चार पॉईंट चोपन्न अब्ज वर्षांपूर्वी झाला, जेव्हा आपल्या सौरमालेचा जन्म झाला होता. या संपूर्ण प्रक्रियेला समजण्यासाठी आपल्याला प्रथम विश्वाच्या जन्माकडे आणि त्यानंतर सौरमालेच्या निर्मितीकडे पाहावे लागते. विश्वाचा जन्म बिग बँग सिद्धांतानुसार सुमारे तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षांपूर्वी झाला. त्यावेळी अत्यंत उष्ण आणि घन अवस्थेत असलेल्या पदार्थाचा एक प्रचंड विस्फोट झाला, ज्यातून ऊर्जा आणि सूक्ष्म कण सर्व दिशांनी पसरले. कालांतराने ही ऊर्जा थंड होऊ लागली आणि विविध अणू, विशेषतः हायड्रोजन आणि हीलियम तयार झाले. हे वायू एकत्र येऊन मोठमोठ्या नेब्युला म्हणजेच वायू व धुलीच्या ढगांची निर्मिती झाली. या ढगांमध्ये गुरुत्वाकर्षणामुळे वायू एकत्र येत गेला आणि मध्यभागी प्रचंड तापमान व दाब निर्माण झाला, ज्यामुळे तारे निर्माण झाले. अशाच एका नेब्युलामधून आपल्या सौरमालेचा जन्म झाला. सुमारे चार पॉईंट सहा अब्ज वर्षांपूर्वी सौर नेब्युला नावाच्या विशाल वायू आणि धुलीच्या ढगातून सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणारे ग्रह तयार झाले. या नेब्युलामध्ये गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली वायू आणि धूल एकत्र येऊ लागली. केंद्रभागात सूर्य तयार झाला आणि उरलेली धूल व वायू त्याच्या भोवती फिरू लागले. या पदार्थाच्या सूक्ष्म कणांनी एकमेकांना धडकून मोठे गुठळे बनले. या प्रक्रियेला अक्रेशन असे म्हणतात. लाखो वर्षांच्या या सतत चालणाऱ्या धडकांमुळे हे गुठळे हळूहळू ग्रहांच्या रूपात आकार घेत गेले. पृथ्वी ही त्या काळात एक तरुण, उष्ण आणि वितळलेल्या अवस्थेतील ग्रह होती. सतत पडणारे उल्का आणि धूमकेतू यांच्या धडकांमुळे तिच्या पृष्ठभागावर प्रचंड उष्णता निर्माण होत होती. या उष्णतेमुळे पृथ्वी वितळली आणि तिच्यातील जड घटक, जसे की लोखंड आणि निकेल, मध्यभागी खाली जाऊन कोर म्हणजे गाभा तयार झाला. हलके घटक, जसे की सिलिकॉन, ऑक्सिजन आणि ॲल्युमिनियम वरच्या दिशेने राहिले आणि त्यातून पृथ्वीचे मँटल व क्रस्ट म्हणजेच बाह्य आवरण तयार झाले. जेव्हा पृथ्वीचा भाग थंड होऊ लागला, तेव्हा घन पृष्ठभाग तयार झाला. हीच सुरुवात क्रस्टची होती. या काळात ज्वालामुखी क्रिया अत्यंत तीव्र होती. ज्वालामुखींच्या उद्रेकातून मोठ्या प्रमाणात वायू बाहेर पडले, जसे की कार्बन डायऑक्साईड, वायू स्वरूपातील पाणी, नायट्रोजन आणि इतर संयुगे. याच वायूंनी पृथ्वीचा प्राथमिक वातावरण तयार केले. ते वातावरण आजच्या तुलनेत खूप वेगळे होते. त्यात ऑक्सिजन नव्हता. पाण्याचे अस्तित्व पृथ्वीच्या निर्मितीतील पुढचा महत्त्वाचा टप्पा होता. वैज्ञानिकांच्या मते पाणी पृथ्वीवर दोन मार्गांनी आले. एक म्हणजे ज्वालामुखी उद्रेकातून बाहेर पडलेल्या वायूंनी संघटित होऊन पावसाच्या स्वरूपात पाणी निर्माण केले आणि दुसरे म्हणजे उल्का आणि धूमकेतूंच्या धडकांमुळे पृथ्वीवर आलेले बर्फ वितळून महासागर तयार झाले. लाखो वर्षे सतत पडणाऱ्या पावसाने पृथ्वीचा पृष्ठभाग थंड केला आणि दऱ्यांमध्ये पाणी साचू लागले, ज्यातून सुरुवातीचे महासागर निर्माण झाले. या काळात पृथ्वीवर दिवस आणि रात्र निर्माण होऊ लागली, कारण ती स्वतःच्या अक्षावर फिरत होती. सूर्याभोवती फिरण्यामुळे ऋतूंचा उगम झाला. या साऱ्या प्रक्रियेमुळे पृथ्वी एक स्थिर आणि जीवनास योग्य वातावरण असलेला ग्रह बनू लागला. पृथ्वीच्या सुरुवातीच्या काळात जीवन अस्तित्वात नव्हते. ती एक निर्जीव, गरम आणि वायूंनी भरलेली जागा होती. परंतु हळूहळू जेव्हा वातावरण थंड झाले आणि महासागर तयार झाले, तेव्हा रासायनिक संयुगांची गुंतागुंत वाढली. या महासागरांमध्ये विविध रासायनिक प्रक्रिया घडून काही सेंद्रिय संयुगे तयार झाली, जसे की अमिनो आम्ले, प्रथिने आणि न्यूक्लिक आम्ले, जी जीवनाच्या मूलभूत घटक आहेत. या प्रक्रियेला अबायोजेनेसिस म्हणजेच निर्जीव पदार्थातून जीव उत्पन्न होण्याची प्रक्रिया असे म्हणतात. सुमारे तीन पॉईंट आठ अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीवर पहिला एकपेशीय जीवांचा उगम झाला, जे सूक्ष्मजीव स्वरूपात पाण्यात राहत होते. हे जीव सूर्यप्रकाशाचा वापर करून ऊर्जा मिळवू लागले आणि हळूहळू प्रकाशसंश्लेषणाची प्रक्रिया सुरू झाली. या प्रक्रियेमुळे वातावरणात ऑक्सिजन तयार होऊ लागला. सुरुवातीला हा ऑक्सिजन खनिजांमध्ये शोषला गेला, परंतु नंतर वातावरणात जमा होऊ लागला आणि आज आपण श्वास घेतो तो जीवनदायी ऑक्सिजन उपलब्ध झाला. सुमारे दोन पॉईंट आठ अब्ज वर्षांपूर्वी ग्रेट ऑक्सिजनेशन इव्हेंट नावाची घटना घडली. या घटनेत वातावरणातील ऑक्सिजनचे प्रमाण झपाट्याने वाढले आणि त्यामुळे पृथ्वीवरील वातावरणात मोठा बदल झाला. अनेक जुने जीव नष्ट झाले, परंतु या बदलामुळे नवीन, अधिक जटिल जीव निर्माण होण्याचा मार्ग मोकळा झाला. पुढील अब्जो वर्षांमध्ये जीवसृष्टीत उत्क्रांती झाली आणि शेवटी वनस्पती, प्राणी आणि माणूस यांसारखे जीव निर्माण झाले. पृथ्वीच्या भूप्रदेशातही सतत बदल होत गेले. प्लेट टेक्टॉनिक्सच्या प्रक्रियेमुळे खंड सरकत राहिले, पर्वत तयार झाले आणि महासागरांचे स्वरूप बदलले. सुमारे दोनशे दशलक्षांपूर्वी सर्व खंड पँजिया नावाच्या एका मोठ्या खंडामध्ये एकत्र होते. नंतर ते वेगळे होऊन आज आपण पाहतो ते सात खंड तयार झाले. या प्रक्रियेमुळे पृथ्वीवरील भूप्रदेश, हवामान आणि जीवन यावर खोल परिणाम झाला. पृथ्वीच्या जन्मानंतर तिच्यावर अनेक वेळा विनाशकारी घटना घडल्या, जसे की उल्कापात, ज्वालामुखी उद्रेक, हवामानातील मोठे बदल आणि हिमयुग. तरीसुद्धा जीवन प्रत्येक वेळी टिकून राहिले आणि नवीन रूप धारण करत गेले. सुमारे पासष्ट दशलक्ष वर्षांपूर्वी एका उल्कापातामुळे डायनासोर नष्ट झाले. परंतु त्यानंतर सस्तन प्राण्यांचा आणि शेवटी माणसाचा उदय झाला. आजही पृथ्वी एक संतुलित आणि जीवनासाठी योग्य अशी प्रणाली आहे, जिथे वातावरण, महासागर, भूगोल आणि जैवमंडल एकमेकांशी घट्टपणे जोडलेले आहे. पृथ्वीवरचे जीवन सूर्याच्या ऊर्जेवर आधारित आहे आणि ही ऊर्जा वातावरण, जलचक्र आणि हवामान यांमधून वितरित होते. परंतु हे संतुलन नाजूक आहे. मानवी प्रक्रियांमुळे, जसे की प्रदूषण, वनतोड, हरितगृह वायूंची वाढ आणि हवामान बदल, पृथ्वीवर गंभीर परिणाम होत आहेत. त्यामुळे पृथ्वीचा इतिहास जाणून घेणे केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर पर्यावरणाच्या जतनासाठीही अत्यंत आवश्यक आहे. पृथ्वीचा जन्म हा केवळ भौतिक प्रक्रियेचा परिणाम नाही, तर तो विश्वातील अद्भुत योगायोगांचे एक उदाहरण आहे. लाखो कोट्यवधी खगोलीय घटकांमधून एकच ग्रह कसा तयार झाला?
ज्यावर जीवन फुलले. सूर्यापासून योग्य अंतर, योग्य तापमान, पाणी, वातावरण आणि गुरुत्व या सर्व घटकांचा परिपूर्ण समतोल असल्यामुळेच पृथ्वी जीवनासाठी योग्य ठरली. यालाच वैज्ञानिक गोल्डीलॉक्स झोन असे म्हणतात. म्हणजेच ना फार गरम, ना फार थंड, अगदी योग्य स्थिती. शेवटी असे म्हणता येईल की पृथ्वीचा जन्म हा सृष्टीच्या इतिहासातील सर्वात विलक्षण आणि अद्भुत घटना आहे. बिग बँगपासून सुरू झालेला प्रवास नेब्युला, तारे, ग्रह, महासागर, वातावरण आणि शेवटी जीवनापर्यंत पोहोचला. या प्रवासाने आपल्याला शिकवले की विश्वातील प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे आणि पृथ्वीचे अस्तित्व हे त्या परस्पर संबंधांचे सुंदर फलित आहे. आज आपण पृथ्वीवर जगतो, तिच्या संसाधनांचा वापर करतो, पण तिचा उगम आणि इतिहास समजून घेतल्याशिवाय तिचे जतन करणे शक्य नाही. कारण जी पृथ्वी अब्जावधी वर्षांत तयार झाली, ती आपण काही शतकांत नष्ट करण्याच्या मार्गावर आहोत. म्हणूनच पृथ्वीचा जन्म आणि तिची उत्क्रांती ही केवळ वैज्ञानिक कथा नसून ती मानवजातीला जबाबदारीची जाणीव करून देणारी शिकवण आहे की आपला ग्रह अनोखा आहे आणि त्याचे रक्षण करणे हीच खरी कृतज्ञता आहे.